ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
कर्मचाऱ्याला मारहाण न करता शेतकऱ्यांकडे लक्ष द्या, बच्चू कडू यांची सरकारला मागणी. आमदार निवास येथील कॅन्टीनमध्ये धान्याला वास आल्याच्या कारणावरून आमदार संजय गायकवाड यांनी कर्मचाऱ्याला मारहाण केल्याचा प्रकार समोर आला असून यावर माजी मंत्री व प्रहार जनशक्ती पक्षाचे नेते बच्चू कडू यांनी तीव्र संताप व्यक्त केला. कर्मचाऱ्याला मारहाण करण्यापेक्षा शेतकऱ्यांच्या प्रश्नांकडे सरकारने आणि लोकप्रतिनिधींनी लक्ष द्यावं, अशी परखड प्रतिक्रिया त्यांनी दिली.
बच्चू कडू म्हणाले, आज राज्यातील शेतकरी अडचणीत सापडला आहे. अतिवृष्टी, कर्जबाजारीपणा आणि सरकारच्या धोरणामुळे शेतकरी देशोधडीला लागला आहे. त्याचवेळी विविध मागण्यांसाठी शासकीय कर्मचारी संपावर गेले आहेत, पण सरकारकडून या दोघांनाही योग्य प्रतिसाद दिला जात नाही. कॅन्टीनमधील किरकोळ कारणावरून सरकारी कर्मचाऱ्यावर हात उचलणे हे अत्यंत निंदनीय असून लोकप्रतिनिधींनी संयम पाळण्याची गरज असल्याचंही कडू यांनी नमूद केलं आहे. त्यांनी पुढे म्हटलं की राज्याच्या खऱ्या प्रश्नाकडे दुर्लक्ष करून अशा प्रकारचे वर्तन लोकशाहीला काळीमा फासणारे आहे. सरकारने शेतकरी व कर्मचाऱ्यांच्या प्रश्नाकडे गांभीर्यानं पाहावं.
नेमका आपण जर पाहिलं तर सरकारी अजूनही पाच लाख जागा भरलेल्या नाही आहे. हे तरुणांना संधी नाही आणि जे त नोकरीवर आहे त्यांचेसुद्धा आपण पाहतो सरकार कशा पद्धतीनं वागतं. म्हणजे आजकाल तर भाजपाच्या कार्यकर्त्यासारखं कर्मचाऱ्यांना वागावं अशी एक व्यवस्था आहे आणि त्याच्या विरोधात कर्मचारी कंटाळले आहे, त्याच्यामुळे ते संपावर गेले असणार. तुम्ही जर पाहिलं तर आज श- शाळेमध्ये इतर ठिकाणी जे काही साहित्य भेटतं ते किती करप्ट आहे. डाळीचं काय फायदा, तुम्ही आमचा शेतकरी रोज मरत आहे, त्याच्यासाठी आवाज उठवणं गरजेचं आहे. जो डाळ निर्माण करतो तोच शेतकरी शेतकरी मरत आहे, त्यानं तर डाळच कच्ची दिली, आमचं आयुष्य बेकार झालं ना. सरकारनं आमच्यासाठी जो काही दुजाभाव ठेवलेला आहे तो कच्च्या डाळीपेक्षाही डेंजर आहे. पण त्यांना डाळ कच्ची ठेवली इथपर्यंत जास्तीत जास्त पोटच बेकार आहे, बेकार होणार. आमचं तर आयुष्य बेकार व्हायला लागलेलं आहे, त्याचं काय?